नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. रिठा ते भंडारवाडीकडे जाणारा रस्ता, जेणेकरून या रस्त्याचं पाहणीकरण वरिष्ठ अधिकारी वर्ग यांनी करणं गरजेचं आहे. त्यानंतर ह्या रस्ता किती रुपयाचा, किती बजेटचा आहे, किती लांब आहे, किती रुंदी आहे, कशा प्रकारे रस्ता आहे, कोणती गिरडी वापर, यांचं कसल्याच प्रकारे फलक नसल्यामुळं खरोखरच इंजिनियर यांनी हे लक्षात घेणार का? त्यानंतर या रस्त्याच्या कडेला जी नाली खोदली त्या नालीमुळं MSEBचे खांबे ढिले झाले, त्या संदर्भात आणि शेतकऱ्यांची जे शेतीमधून माती काढून जे रस्ता बनवते वेळेस टाकली या संदर्भात शेतकऱ्यांनी आपापल्या भूमिका मांडल्या, समस्या मांडल्या. त्यानंतर रिठा जंगलामध्ये जे की 6000 झाडं लावले, ते 6000 झाडं 2021मध्ये लावलं, परंतु तिथं किती बजेट आहे काय नाही या फलकनामावर कसल्याच प्रकारे किती पैशाची किंवा एकूण रक्कम अशा कसल्याच प्रकारे तिथं नसल्यामुळं आणि त्यानंतर सागवान झाडावर रोग आल्यामुळं झाडं वाचणार का अशी ही समस्या तिथं उद्भवत आहे. आणि हा रोग लागल्याच्या नंतर खरोखरच झाडं वाळून जाणार का हा एक मोठा प्रश्न आहे. कारण त्या जंगलामध्ये सरासरी झाडाची आपण 50,000 म्हणा, लाख म्हणा किंवा त्यापेक्षाही जास्त म्हणा अशी काढू शकतो. या सर्व आपण समोर पाहणार आहात ते पुढील प्रमाणे.
रिठा ते भंडारवाडी या रस्त्याची आम्ही पाहणी करण्यासाठी आलो असतो, परंतु शेतकऱ्याच्या काही अडचणी आमच्या लक्षात आल्या, जेणेकरून हा जो हे जो नाला जो बांधला, नाला दाखवा इकडे, हे नाला बांधला खरोखर याचा खोलवर किती आहे याचा प्रत्यक्षात तिथं आता हे 2-3 फूट आहे ना, 2-3 फूट आहे, परंतु याची खोलवर लांबी किती आहे काय नाही हा एक प्रश्न मोठा इथं उपस्थित होतो. आणि दुसरा मुद्दा हा आहे की हे शेतकरी जे म्हणत आहेत, हे शेतकरी नाव काय आहे बाई?
मीनाक्षी.
मीनाक्षी बाईचं म्हणणं असं आहे की आमच्या शेतामधूनच यांनी रोड काढला, दरी खोदली आणि जे तुमची जे नुकसान झाली समजा तुम्ही काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
एवढा रोड काढला,
हे म्हणजे नुकसान सर आहे ना, हे जमीन आहे ना नंबर 1 ची आहे.
हा,
तर आम्ही त्या रोडवाल्या म्हणले बा तुमच्या हिशोबानं, पण त्यानं आहे ना या हे मटेरियल काढून शेतकऱ्याचं या जमिनीचं त्यानं रोड मध्ये भरले,
रोडमध्ये टाकलं,
हा,
त्यानं एक्स्ट्रा आणून टाकलं नाही, हे मटेरियल
तिथे टाकून दिलं सर.
बरं.
आणि आम्हाला आहे ना काहीच नाही, इतका रोड मोठा केला आम्हाला का आहे, आमचं फुकट गेली नाही, एक नंबर पट्टा आहे ना आमचा, 2 नंबर नाही काही नाही.
हातामध्ये जमीन धरून दाखवा. हे भाई, हे काळी
हे काळीची जमीन आहे सर, बघा ना सर, आम्ही एवढं मेहनत करायले.
हा, तुमच्या शेतावर जे आहे समजा सातबारावर ते येत्रोकाच आहे का नियमानं मोजून?
हो नाही सर, हे
हां,
ते या दोन्ही जमीन आमचेच आहेत, ते बी जमीन आमची आहे, या बी जमीन आमचीच आहे.
नंबर मध्ये आहे सर, हे पुरा रोड. हा, हे दोन्ही पण आम्हीच आहो.
मग काय तुम्हाला काय सरकार काय पैसे दिले का?
काहीच नाही, एक रुपया दिला नाही.
नाही नाही, काहीच नाही.
मग तुम्हाला अपेक्षा आहे का काय पैसे वगैरे भेटा?
हा, अपेक्षा नाही तर सर, अपेक्षा आहे ना आमची.
हा, अपेक्षा आहे ना सर.
पैसे आहे ना द्या म्हणून,
हा हो.
हो ना.
म्हणजे जे जमिनीमध्ये तुमचे जे नुकसान झाले,
हा,
हो.
बरं काय पिकाचे वगैरे नुकसान झाले का बाई?
एवढे नुकसान. पिकाचं काही नाही.
नाही, पिकाच्या अगोदर झाली सर हे.
हां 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 हां,
हे पिकाच्या अगोदर झालेलं आहे सर्व.
ते आपण कशाला बघा ना, तिथं रोड आहे, इथून जमीन गेली, आमचं किती नुकसान आहे सांगा तुम्ही.
बरं बरं बरं. म्हणजे तुमचं म्हणणं काय, तुमच्या शेतातून गेली पण त्याच्या शेतातून गेली नाही?
आता नाही, ते बी
नाही नाही, ते बी आमचंच आहे सर.
हां,
यायचंच आहे.
ते बाजू बी आमचीच आहे. हे आता सर्वे नंबर एकच आहे समजा.
हे बी. हां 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 हां,
हे आता हे रोड जे गेला त्या सर्वे नंबर मधून गेलेला आहे.
तुम्ही
बरं बरं बरं.
आता हे पुरा सर्वे नंबर आहे समजा.
सेंटरहून मोपा ना सर, किती रोड जमीन गेली सेंटरहून मोपा ना तुम्ही, किती फूट आहे तुमचा नियमाचा आणि किती गेली इथून.
हां
तर आता आम्हाला पीक इथून घ्यावं लागेल. हे बघा एवढाले नाले पडाले खेतामध्ये, शेतामध्ये.
आता हे सर आम्ही हे बाई इथून वैती करत होतो, हे बाई इथून.
हा,
हां, हे पाय येथून. हां हां,
हा, तिथून वैती तूर लावली ना, इथून वैती करत गेलो, एवढं रान गेलं बा.
हो हो हां.
एवढं आमचं एक वळी रान बघा ना, त्या
म्हणजे तुमचं हे येथून म्हणजे 5-6 फूट आहे समजा, एवढं 6 फूट
हो
10 फूट आमचं इथून तर ते बघा ते त्या याच्यापर्यंत ते लाकडं लावलेले आहे ना, तिथपर्यंत गेले आमची जमीन.
तुमचं, 10 फूट. हां, ते तत्र हां तुमची शेती आहे समजा, तेवढी तुमची नुकसान झाली समजा.
हा हा
तुमचं म्हणणं एवढंच आहे की शासनाला की जे नियमावलीप्रमाणे आहे ते तुम्ही घरा घ्या पाहिजेत होते आणि तुमच्या शेतामधून नुकसान करायला पाहिजे होतं, असं सरकारला तुमचं म्हणणं आहे समजा, आहे की नाही?
हा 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 हो सर. हा
आणि हे जर नुकसान जर केले आणि ते तुम्हाला काहीतरी भरपाई स्वरूपात काहीतरी भेटा अशी अपेक्षा आहे का?
हो.
हो ना.
अपेक्षा आहे की नाही? तुमचं काय नाव आहे तुमचा?
माझा प्रेमराव राघोजी तरंगे.
तरंगे का? बरं, रिट्या गावचे.
या शेताचं
हो, रिटर्न.
हां,
रिटागाव या शेताचे मालक आहे की बालाजीच्या नावावर आणि त्या शेताचे मीनाक्षीच्या नावावर, दोन्ही आमचे शेत आहेत. आणि ते गणपत तरंगे त्याचं ते शेत आहे.
बरं ठीक आहे.
हे आमचे भाऊ भाऊच आहो आम्ही दोघं चौघाचे जमिनी आता हे पुरी.
मग हे फक्त तुमच्या शेतामधून अशी नुकसान झाली की काय बाकीच्या बी
नाही नाही सर्व हे पुरा रोड गेला तसा आहे सर्व टोटल लोकांची समस्या.
सर्व याचं आहे की नाही?
सगळ्याच लोकांची समस्या आहे.
बरं बरं बरं.
पण तुम्ही विचार करा सर, सेंटरहून हे ना किती नुकसान केलं आमचं, इथपर्यंत रस्ता गेली ना, एक किती जमीन गेली सांगा.
हं,
इथून तर तिथपर्यंत म्हणलं तर आमचा कमीत कमी 2 क्विंटल तर कापूस होत होता ना
आता इथून
हं,
कमीत कमी वर्षाला.
सर 60 मीटर घेतलेले आहे ते ना, हे कार्नल ते तिकडचं कार्नल 60 मीटर.
हं, हं.
एवढी जमीन गेली, आम्हाला काहीतरी नुकसान भरपाई पाहिजेच ना, आमची जमीन गेली ना.
बरं बरं बरं.
आणि हे मटेरियल काळी काढून तिकडे टाकून दिले बघा ना ते.
म्हणजे हे तुमचीच काळी हे जे येथून उपसून आहे की नाही इकडे टाकले समजा,
हा
हा,
हा, इकडे टाकून, हा भर केला ते ना.
इथं भर केला समजा, यांनी बाहेरून नाही आणला मुरुम वगैरे काय
रोड मध्ये भरला
हा, मुरुम काय थोडा थोडा आणला.
आणला नाही समजा, थोडा थोडा आणला, मग काळ्या मातीनेच हे समजा हे करून टाकलं.
ते वर टाकू.
हो.
तरी आम्हाला तेच म्हणायचं आहे की जे जे रस्ता आहे की असे इथं जे गेटी जे वगैरे आहे ना ते बरोबर दिसणारच गेलं आम्हाला. त्याच्या संदर्भात बी आले होते पाणी.
तुम्ही कुठले आहो?
आम्ही इस्लापूरचे.
तरी बी.
रस्ता करते वेळेस किंवा रस्त्याचं काम करते वेळेस ठेकेदारानं आपल्या बुद्धिमत्तेचा कशा प्रकारे वापर केला, जेणेकरून शासनाचीच नुकसान करण्याजोगता हा वापर केलेला दिसून येत आहे. कारण जेव्हा येथून हे नालीचं रस्त्याच्या साईडला जे नाली बनवण्यात आली, नाली बनवल्याच्या नंतर परंतु इथं खांबं होते, हे खांबं वाकल्या गेलेले आहेत प्रत्यक्ष. ते भाई वाकल्या गेल्यामुळं हे भाई इकडे झोळ तयार झाला, इकडे इकडे झोळ तयार झाला पाहिजे. इथून इकडे नाली जेवढे खांबे आहेत, काय वाटते काका, हे पोल पडेल की नाही? हां, पहिले कसं काम होतं, म्हणजे रस्ता बनण्याच्या पहिले आहे की नाही हे पोल कसे होते आणि रस्ता झाल्यावर हे पोल कसं काय वाकले ते सांगा बरं जरा.
ते काय या पाण्यामुळं इकडे झुकलीच पोल.
हा. हा, हे नाली वगैरे केली का?
हा.
हे नाली केल्यामुळेच हे झालं ना असं?
म्हणजे त्यानं JCB लावली.
हां हां, JCB. हां,
JCBनं खोदकाम केलंय.
हां, खोदकाम केल्यामुळे हे हे जे पोल आहे समजा वाकलं समजा.
या पोलामुळं ते पोल वाकला.
हां हां, कोणता?
ते वावरातला.
ते तिकडले पोल का?
हा.
हां, ते पोल वाकले.
हा.
आणि हे जे पोल बनवले हे काम का बनवले MSEBनं?
MSEBने आता या म्हणजे या मे मे महिन्यापासून.
मे महिन्यामध्ये नवीन पोल बनवले. चला या.
नाही, हे MSEB 4-5 वर्ष.
हां, हे 4-5 वर्षाखाली हे पोलं बनवले आहे की नाही? या, आणि कोणते समोरचे दाखवा मला वाकलेले पोलं. हे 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 इकडे झोळ पडला आहे की नाही?
हां.
झोल इकडे पडला, ते तिकडे झोल पडला आहे की नाही?
हां.
चला या.
आता हे हे झालं, हे हे पोल राहील का?
हां हां, कोणते पोलं?
आता हे पोल
हां हां.
आम्ही शेतकऱ्यांना कसं काय करावं आता?
हो ना, आता हे कसं बार बार तुम्हाला काम भेटत नाही, हे पोलं काय बार बार लावले जातात का?
त्याला 10 वर्षापासून माग लागून 4-5 वर्ष झालं येऊन.
हां हां, 10 वर्ष.
हो. 10 वर्षापासून मागं लागून.
हां, तर हे पोलं जे म्हणजे शेतीसाठी पाण्या म्हणजे लाईटीसाठी वगैरे आहे की नाही?
हां, जास्त त्याला ते डीपी हो, ते
डीपी दिलेली होतं. हां, ते बाय बाय हे बी पोल आहे की नाही? हे बी पोल वाकला गेले आहे की नाही?
हे पोल आली इकडं वाकला.
हां हां, हे पाहिजे म्हणजे हे खोदल्यामुळे JCBचं आहे की नाही?
हां.
असे पोलं हे सर्वच पोलं झाले समजा.
हां,
हे JCBचं यायचं चुकीचं काम आलं समजा.
म्हणजे या पोलची त्याने किंमतच केली नाही.
पोलची नाही केली, लाईटची नाही केली, काय बी होऊ द्या.
नाही, काही होते त्याचे.
मी त्याला म्हणलो दादा डायरेक्ट मी खोदते वेळेस होतो खांबाच्या इकडल्या साईडकून खोदा म्हणलं तर ते माझं ऐकले नाही ते.
हां हां हां.
हे बघा आता हे असे खड्डे पडायले, सगळा गाळ वाहून चालला. हे बघा हिंग हे खूप खोदल्या.
आता हे लाईन राहील का आमची?
आता हे शेती राहील का? इथं गोटे भरले आम्ही. आता बघा हे असं नाली पडायली, काय करणार याचं नुकसान आता?
हां,
बघा ना, हे नाली अशी पडायली, सगळं गाळ वाहून चाललंय.
बरोबर. आणि हे बाई हे सर्व पोलं असे म्हणजे हे ढिले झाले का?
हा, सगळे ढिले झाले.
हां.
बघा ना आता.
हो.
अहो, ते नाली आल्यानं ते पोलं ढिले होईनच का पाण्यामुळं?
हो.
दादा ते ना या बटगेपासून जर खोदले असले एवढं लागतच नव्हतं.
हो हो. म्हणजे एवढी नुकसान बी झाली नसती समोर चालून?
हा, काहीच झालं
काय झालं नसते, परंतु हे जाणून बुजून केलं की काय असा
जाणून बुजूनच केलं असेल आणि काय करणार आहे? हे बघा ना, हे सगळं नुकसान.
बघा की आता हे पोल टिकल का?
हो हो हा.
तरी बी आम्ही याला इथून पलीकडून खोदले, त्यानं खोदलं नाही, असंच सोडून दिलं. इतकीच नाली काढलं आणि इकून इतकी काढलं आणि इथं सोडून दिले, पाणी पुरं शेतात पडायला.
हा रस्ता तयार केल्याच्या नंतर रस्त्याची खरोखरच रुंदीची MM किंवा जाडी एकीकडे जास्त दिसून येत आहे आणि एकीकडं पतल्या स्वरूपाची दिसून आलेली आहे मधामध्ये. आणि त्यानंतर जे साईड पट्टी आहेत किती रुंदी टाकायच्या याबद्दल बी खंत व्यक्त होत आहे. खरोखर या सर्व दृष्टिकोनातून या रस्त्याची पाहणी करण्यासाठी संशोधित टीम येणार का आणि या रस्त्याची पाहणी करणार का? खरोखरच अक्षरशः हा रस्ता नियमावलीप्रमाणे होत आहे का, हे रस्त्याची पाहणी ही गुपित राहणार का? त्यामुळे खरोखरच संशोधन टीम येऊन या रस्त्याची जाच पडताळ करणं गरजेचं आहे.
नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमदलवाड. आपण जे रिठा एरिया आहे, वन विभाग नांदेड, वन परिक्षेत्र इस्लापूर, मौजे रिठा कक्ष क्रमांक 37, सर्वे नंबर 7, नंबर 118, योजना वनीकरणाचं मगर भरगच्छ कार्यक्रम, कामाचे मिश्र रोपण व क्षेत्र 10 हेक्टर, वर्ष 2021 पावसाळा, रोप संख्या 6000 झाडे लावली. परंतु हे झाडे लावले तिकडे ते मुद्दा आहे, परंतु हे जे झाड आहे समजा हा हे झाड या जवळ या, हे जे झाड आहे सागवानाचे, तर या झाडावर हा रोग आलेला आहे. म्हणजे जे पानं आहे की नाही हे सर्व सुकून चालले आणि गळून चालले. आणि या जंगलामध्ये असे झाडं जे सागवानाचे आहे, जे की आपण या झाडाला या किनवट तालुक्यामध्ये एक वरदान म्हणतो आणि या झाडाचा उपयोग जो आहे ते सागवानाचा म्हणजे बेंच बनवणं, टेबल बनवणं किंवा अलमारी, गोदरेज यासारखा सर्वात जास्त या झाडाचा वापर होतो. आणि त्यामुळं या जर जंगलामध्ये सर्वीकडेच या झाडावर जो रोग पसरला आहे आणि या रोगामुळं खरोखरच या झाडाची काय नुकसान होणार आहे, खरोखरच हा पाहण्याचा हेतू आहे. आणि खरोखरच फॉरेस्ट वनीकरण अधिकारी म्हणा, वरिष्ठ अधिकारी या झाडाच्या पाहणी करून येऊन पाहणी केल्याच्या नंतर या झाडाचा रोग कसा संपुष्टात म्हणजे उद्ध्वस्त होईल किंवा हा झाडाचा रोग जो आहे नष्ट कशा प्रकारे केला जाईल, जेणेकरून हे झाड जिवंत राहील आणि त्यामुळे जिवंत राहिल्यामुळे हे झाड वाळणार नाही आणि त्या झाडाचं जे वय आहे ते वय जसं तसं टिकून ठेवण्यामध्ये खरोखरच फॉरेस्ट अधिकारी म्हणा किंवा वनमंत्री म्हणा यामध्ये या जंगलामध्ये जेवढे झाडं आता सरासरी 50 एक लाख 50 एक कोटी म्हणा किंवा लाख म्हणा, असे अंदाज आपण वर्तवू शकता की फक्त केवळ याच झाडावर आहे. तुम्ही इकडे या, या झाडावर रोग नाही. हा हे जर पाहतो म्हणलं तर या झाडावर रोग नाही. हे झाड जसं हिरवं गच्च दिसालं, या झाडावर रोग नाही, परंतु हे सागवानाच झाडावर रोग कसा आला आणि अचानक याच वेळेस आला? काय वाटतंय, याच वेळेस आला ना? कारण आता आपण 10-20 वर्षाचा जर अभ्यास करतो जर म्हणलं तर असा रोग केव्हा पसरला नव्हता आणि आमच्या निदर्शनास किंवा आमच्या समोर अशी समस्या आली नव्हती. परंतु या झाडाचं हे जे असा जर रोग आला आणि खरोखरच हे वन मंत्री किंवा फॉरेस्ट अधिकारी या झाडाचं ज्या समस्या आहे ते याचे जे फुटेज असेल काय जे असेल हे समोरील पाठवणार का, हा एक प्रश्न इथे उपस्थित होतो. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.
MSEBचे पोलं हे ठेकेदाराच्या बेवर्तनामुळे हे झालेले आहेत. त्यानंतर शेतकरी हा नाली खोदल्यामुळे दुःखी झालेला आहे. त्यानंतर जे फॉरेस्टमध्ये जे 6000 झाडे लावलेली आहेत ते खरोखरच जिवंत आहेत का आणि त्यांची वाढ विकास याकडे लक्ष आहे का? त्यानंतर जो रोड बनत आहे, फलकनामा का लावला नाही, सूचना फलक का दिला नाही आणि या सर्व समस्याकडे सर्व गावकऱ्यांनी लक्ष आहे. त्यानंतर या समस्याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देणार का, हा एक प्रश्न निर्माण होतो. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम.